नोंदवही कुठं आहे?
अहो झाला काय?
गाडीला बोर्ड का नाही?
बोर्ड विसरलो आम्ही तिथे जाकादेवी जाकादेवी विसरलो.
आ बोर्ड मग आता कळणार कसं लोकांना?
होय, आम्ही सांगणार ना, खडून लिहितो आम्ही आता पुढे फाट्यावरनं खडून लिहितो ना, फाट्यावरून लिहितो खडून आम्ही तिकडे.
म्हणजे खडू खडू खडून पण लिहिलं नाही तुम्ही. आ मग फाट्यावर गाडी फुणगुसत ना चालले आणि तुम्ही
होय, खडू नाही आमच्याकडे, पुढे खडू घ्यायला लागेल आम्हाला.
मग खडू खाली का नाही मार्केटमध्ये घेतला तुम्ही?
घेतो आम्ही पुढे
मग कळणार कसं?
खडून लिहितो ना. ए खडू आहे का तुझ्या काही?
आ
खडू दे रे भाऊ. तो खडू असतो बाहेर, पण बोर्ड नाही आहे गाडीत.
नाही, तुमची गाडी तिकडनं बिना बोर्डची झाली, येताना बोर्डची बिना बोर्डची आली, आता जाताना तरी तुम्ही हे करायला पाहिजे ना. हा, म्हणजे मनमानी कारभार आहे की काय तुमचा एस टी महामंडळचा?
ऐका,
तुमच्याकडे वही पण नाही आहे ज्या वहीत आम्ही नोंद करू शकतो की बाबा या गाडीला बोर्ड नाही आहे.
मी लिहितो खडून, खडून लिहितो पुढे, खडून लिहितो ना आम्ही पुढे.
हा, पुढे आपलं नाव कसं साहेब?
जी सी पारधी, जी सी पारधी.
हा, येशी पारधी. कुठून गाडी आली ही?
ही जाकादेवीवर
जाकादेवीपासून बिना बोर्डचीच पळते गाडी थोडक्यात.
नाही, जाकादेवी पास ते बोर्ड जाकादेवीवर नेतो ना आम्ही. आता जाकादेवीला ही ड्युटी संपली ना, लागल ना, तिथून इकडे फुणगूस होते आमचे.
मग फुणगूसचं पण बोर्डच नाही तुमच्याकडे.
नाही ना, फुणगूसचे बोर्डच नव्हते तिथे, फुणगूसचे बोर्ड नव्हतं जाकादेवी.
हा, मग कळणार कसं लोकांना? कळणार कसं गाडी रत्नागिरी आहे, जाकादेवी आहे, फुणगूस आहे? हा, एक तर आम्ही तुम्हाला पाठलाग करतोय, पाटणं हॉर्न मारतोय, तुम्ही थांबत नाही.
मला काय माहिती, तुम्ही काय ओव्हरटेक मारत ओव्हरटेक मारत ना मला.
हा
साहेब, काय झालं माहिती आहे का?
हा,
बोर्ड हा चुकीचा आला पेपरला.
आज चुकीचा कसा येणार दादा?
एक खडू दे, खडू खडून
चुकीचा आला मग तुम्हाला कळायला पाहिजे ना, तुम्ही काम करताय, पॅसेंजर कसं गाडीत चढणार?
किती आला बोर्ड?
नाही, मी आवाज दिला स्टॉपवर.
स्टॉपवर तुम्ही आवाज देऊन चालतं का? रनिंग मध्ये एखाद्या गाडीला हात दाखवायचा तर कसं चालणार?
नाही, थांबतो आम्ही, थांबतो आम्ही,
थांबल का?
तुम्ही थांबताय पण ती गाडी कुठली आहे, काय आहे, कुठं जाणार, काय आहे, त्याचा त्याचा आता पत्ताच नाही ना.
थांबतो आम्ही, थांबतो थांबतो
नाही, मॅडम सांगितलं साहेब.
हा, ठीक आहे, या. तुमच्याकडे ही वही पण नाही नोंद घालायला. ठीक आहे,
सा- काय झालं, स्टॉपवर ते सांगितलं, थांबून गाडी सांगितलं.
ठीक आहे. असा कारभार चालतो काय सांगून सांगायचं?
थांबून थांबतो आम्ही.
हा
नाही, ही काय असते इकडे ड्युटी याला जाकादेवी गाडी असते ना, त्या सगळ्या इकडे ट्रिप असतात इकडच्या इकडे.
हा
मग आता जे बोर्ड होतं ते अं, जे सगळे होते ते अं, जाकादेवी कंडक्टर केबीला ठेवले.
हम्म
फक्त आता इथून फुणगूसमधून रत्नागिरीला जायसाठी हा जाकादेवी असल्यामुळे बोर्ड लावला नाही.
हो, पण फुणगूस बोर्डच नाही आहे, तुम्ही तिकडनंच बिना बोर्डची गाडी आणले गावात.
ते उद्याला इथं जाकादेवी असतात ना बोर्ड.
अरे हो दादा, पण कळायला पाहिजे की नको? असा सावळा गोंधळ आहे एस टी वाल्यांचा सगळ्या. हा, ठीक आहे.
हो.